तुझ्या काय अंगावर भूतबीत बोलतंय का ग? ती बी काय कळाना झालंय मला. कुशालाच म्हणते योगीच्या दारात जाऊन पडायची वेळ आली माझ्यावर. अगं जरी माझ्या दारात तू आली तर काय तुला मी हाकलून देणार आहे का? का तुला मी खाया पिया घालणार नाही का? थंडी वाऱ्यात तुला मी तिथं झोपायला लावणार आहे बाहेर, असं काय होणार आहे का? सांगतो मला. आता मी तुझ्या घरी आल्यानंतर ना तू माझे उठा ठेव करते करते म्हणल्यानंतर ना तू माझ्या घरी आल्यानंतर ना मी का नाही करणार? करणारच ना मी तुझं. हा कधी येते कधी येणार आहे सांग मला. तू यायची तवा ये. असं नको समजू की तू आता माझ्या दारात आल्यानंतर मी काय तुला <coughs> खाया पिया घालणार नाही किंवा तुला दारातच बसवीन, असं काय होणार आहे का? हां काय तुझ्या बोलण्याचा हसावं का रडावं हेच काय मला कळाना झालंय बाया. हां काय झालंय तरी काय? औ खरं तुझ्या अंगाचं भूत भूत भूतबीत बोलते का हे बी मला काय कळा नाही. काय बोलती तू काय नाही बोलत, तुझी तुला तर पडतंय का गं? पडतंय का तुझी तुला? तुझी तुला पडत असेल तर मला सांग, हो मला पडतंय मी बोलती म्हणून. कसं बोलती कसं नाही बोलत. हां म्हणजे काय एव <coughs> एवढी काही नाही का ओळख नाही का की तू माझ्या दारात तुला म्हणजे मी तुझ्या म्हणजे अशी वेळ आणेन की तुला माझ्या डायरेक्ट दारात येऊन पडायची वेळ येईल, असं काय होणार आहे का सांग? जर तू माझ्या दारात येऊन पडली तर काय मी तुला तशीच पडू देणार आहे का माझ्या दारात? हां काय बोलायची काहीतरी पद्धत असते, काय बोलावं काय नाही <coughs> बोलावं. <coughs> आधीच लागलंय माझं डोकं लय दुखायला सकाळपासून, एक तर डोक्याला टेन्शन टेन्शन, कसं तरी टेन्शन लांब ठेवून माझं मी बघती काम धंदा हे करायचं, माझं मग आपलं जीवन जगायचं. त्यात एक झालं की एक टेन्शन, एक झालं की एक टेन्शन आहे डोक्याला काही ना काहीतरी माझ्या. का बरं असं? जगा आणि जगू द्या. माझं एक तर खरं सांगते इतकं डोकं दुखायला लागलंय ना सांगू शकत नाही मी, इतकं डोकं दुखायला लागलंय माझं. तरी आपले सगळं टेन्शन लांब ठेवून आहे ना माझी मी मशीनवरती माझं काम चालू होतं. ब्लाऊज शिवला मी एक, आत्ताच मी मशीनवरती उठले ते वाजले ते किती आता सव्वा दहा वाजले ते कंप्लीट वाजले ते सव्वा दहा.
लाईट नव्हती दुपारपासून, एकतर दुपारपासून लाईटीला काय झालं तर काय झालं, दुपारपासून लाईट गेली होती. ब्लाऊज कट केलेलं, ब्लाऊज शिवायचं होतं मला. तीन ब्लाऊज कट केल्या तर रात्री म्हणलं शिवावं होतं आपलं कामाला जायच्या आधी. त्यात लाईटच नव्हती. लाईट आल्यानंतर ना बसले आपले मशनीवरती. आता माझं काम झालं, न कुणाच्या आधी न कुणाच्या मधी. अजून जेवण पण नाही केलेलं. सर्दी नको आपल्या अनेक नको नको केले, कवा जातोय काय माहिती मुर्दा. हे शिवला ब्लाऊज. तुझ्या कोणाच आणलेला आहे पीस? ह्यो ह्यो पीस तुला माहिती असेल, मी तुझ्या कोणाच आणलेला आहे ते. ह्यो पीस, ही पीस त्याला म्हणलं घालायला म्हणून आणलं होतं हौसनं. आता लई वेळ वेळचं घालतात जम्पर म्हणून, त्याला जमाना झाला आणून ठेवलेलं, रात्री फाडल्या तर शिवावं म्हणलं आपलं. काय करायचं? अयो, काय माझ्या बहिणींची माझ्याबद्दल लय मोठी गलतफहमी जी मला कमेंट करतात, ह्या बहिणींसाठी माझं दोन तीन शब्द तुम्हाला. तर बऱ्याच माझ्या बहिणींचं असं म्हण म्हणणं आहे की ओव्हर ॲक्टिंग करते, ओव्हर ॲक्टिंग मी करते असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, माझं बोलणंच असं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करते. विषय एवढाच होतो, ज्या टायमाला म्हणजे जे त्याची ही असते, कसं बोलायचं कसं नाही बोलायचं. माझी जी भाषा ही मी बदलू शकत. तुम्हाला जास्त सुशिक्षित बोललेलं पटत नाही, जास्त गावंढळ बोललेलं पटत नाही. रीत्या रीत्यानुसार जर बोलायचं म्हटलं तर ओव्हर ॲक्टिंग म्हणताय. कसं बोलायचं व्हिडिओमध्ये? एकतर सकाळपासून हिचं वेगळं चाललंय, ती काय बोलायला त्या जर काय आपण <coughs> बोलायचं म्हणलं तर इकडे वेगळं चाललंय. <coughs> काय करावं, डोकं चालत नाही. तर जेव्हा तुला यायचंय तेव्हा माझ्याकडं बहिणीच्या नात्यानं तू येऊ शकतेच. ही दारात पडायची वेळ आली आणि उंबऱ्यात पडायची वेळ आली आणि दारात बसूनच पाणी प्यायची बारी आली आणि उंबऱ्या बसूनच भाकर खायची वेळ आली, ही काय असलं बोलू नको तू. माझं स्पष्ट स्पष्ट तुला सांगणं आहे, हे असलं बोलूच नको तू.
ज्या टायमाला तुला यायचं त्या टायमाला डोळं झाकून ये. जेवढे माझ्या पद्धतीनं तुझी उठाठेव करता येईल एवढे मी नक्कीच प्रयत्न करणार करण्याचा. माणूस काय पाहुणे रावळे गेल्या काय सोनं कडवून घालत नाही. मायाच्यानं जी तुला भेटेल हे करून घालायचं मी नक्कीच प्रयत्न करेन, तुला नक्कीच करणार. तुला पण माहिती आहे मी घालन का नाही घालन. <clears throat> पण हे असं बोलून काय माझं मन दुखवू नको तू. मला तुझं म्हणजे माझं तुला सांग नाही, कारण की काय गोष्टी आहे ना आपल्या मनाला लागते त्या विनाकारण. कारण की ती तूच विचार कर बघ तुझ्या मनाला कसं वाटतंय कसं नाही. कारण की वेळ तर माझ्यावर पण आली होती, इथून पुढं बी सांगता येत नाही. कसं असतं घर तिथं परी असतात, मातीच्या चुली असते त्या. थोडासा आपला राग शांत करण्यासाठी किंवा हाय बाबा आपलं एखादा माणूस जीवातलं त्याच्याकडेच आपण जात असतो. मी प्रत्येक वेळेला ज्या टायमाला माझ्या वेळ आली त्या टायमाला मी तुझ्यापाशीच होती, मी तुझ्यापाशीच येती, मी तुझ्यापाशीच राहती. उलट मी जितक्या दिवस राहती तितक्या दिवस तू राहणार नाही तुझ्या लेकरा बाळाला सोडून, ही मला माहिती आहे. पण तू एक दिवस येशील, दोन दिवस येशील किंवा आठ दिवस राहा, मी नक्कीच माझ्या पद्धतीने जेवढं होईल एवढं मी तुला करायचा प्रयत्न करणार. पण हे असं नको बोलू की दारात पडायची वेळ आली आणि हे झालं आणि ते झालं, अजिबात असलं बोलू नकोस. ज्या टायमाला तुला यायचं आहे त्या टायमाला तू ये. का तुला मी नाही म्हणलंय की येऊ नकोस माझ्या दारात पडायला, असं काय मी म्हणलंय का तुला? उगाच आपलं काहीतरी जीभ उचलायची लावायची टाळायला काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं. हां, राहिला विषय दवाखान्याचा, दवाखान्यात बी तुला मी यायला नाही म्हणलं नाही. जाऊ दे, माझ्या कामाचंच काय व्हायचं असेल ते होऊ दे. जिकडं तू म्हणशील तिकडं जाऊ, जिकडं तू म्हणशील ना तिकडं तुझ्याबरोबर यायला मी तयार आहे. अजून काय तुला सांगू, अजून काय तुला बोलू मी सांग. मुंबईला जाव, दिल्लीला जाव, पुण्याला जाव, जिकडं म्हणशील तिकडं जाऊ शिरा मोडायला आपण. टेन्शन घेऊ नकोस आणि मला पण देऊ नकोस काही गोष्टी बोलून. खरं सांगायला गेलं तर माझं डोकंच लय दुखायला लागलंय आता. काय सांगायचं आहे बरं. <coughs> लय म्हणजे लय डोकं दुखतंय. कसा शिवला हे ब्लाऊज माझ्या बहिणींनो? माझ्या जी बघणाऱ्या बहिणी आहेत त्या, कुणी चांगलं बोलणाऱ्या, कुणी वाईट बोलणाऱ्या, कुणी नावं ठेवणार नाही, कुणी विनाकारण त्रास देणार नाही. ह्या जी कुणी असेल माझ्या बहिणी, त्यांनी मला सांगा. आवडला तरी पण सांगा ब्लाऊज, नाही आवडला तरी पण सांगा, <laughs> कारण की ते माझा, दुसऱ्याचा नाही कुणाचा, शिवायला नव्हता घेतलेला. ही ब्लाऊज माझा आहे. आवडला तरी मी घालणार, न आवडला तरी मी घालणार. तर एवढा विशेष विषय नाही. पण ब्लाऊज मात्र कसा आहे नक्की सांगा मला.